नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे ज्या शेतकऱ्यांना पीक विमा भरपाईची रक्कम, त्याचप्रमाणे गारपिटीमुळे, त्यानंतर जास्ती पावसामुळे शेतकऱ्याचे सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी, गहू, हरभरा, खरीप आणि रब्बी पिकाचे जर नुकसान झालेलं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. जर तुम्हाला एक रुपया भरपाई मिळालेली नसेल तर तुम्हाला ऑनलाईन तक्रार करून कशाप्रकारे पीक विमा भरपाईची रक्कम ती तुम्हाला मिळवता येईल, तर याबद्दल त्यानंतर crop insurance म्हणजे ऑनलाईन तक्रार कशाप्रकारे नोंदवायची आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले तुम्हाला तुमचं प्ले स्टोअर ओपन करून घ्यायचं आहे. तर हे जे ॲप्लिकेशन आहे crop insurance, तुम्हाला इथं टाकायचं आहे. crop insurance टाकल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता क्रॉप इन्शुरन्सचे ॲप्लिकेशन आलेले आहे. ओपन या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला ओपन करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला इथे दिसेल. त्यानंतर इथून तुम्ही लँग्वेजसुद्धा चेंज करू शकता. तर इथं हिंदी आहे, मराठी आणि इंग्रजी आहे. तर जर तुम्हाला ज्या लँग्वेजमध्ये पाहिजे असेल ते लँग्वेज इथं सिलेक्ट करा. अर्ज करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता प्रधानमंत्री फसल विमा योजना, तर इंग्लिशमध्ये सर्व इंटरफेस झालेला आहे. तर याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये A to Z माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओ थोडा मोठा होईल, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर कंटिन्यू यस या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर ज्या शेतकऱ्यांना अधिक पीक विमा व भरपाईची रक्कम, त्याचप्रमाणे गारपिटीमुळे जे काही जास्ती पावसामुळे, तर कोणत्याच्या कारणामुळे तुम्हाला जास्त पीक विमा मिळेल, त्यानंतर तक्रार कशाप्रकारे करायची आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती पाहणार आहे. तर सर्वात पहिले इथं तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. त्यानंतर 3 नंबरचं जे काही ऑप्शन आहे क्रॉप लॉस या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथं आल्यानंतर दोन तुम्हाला इंटरफेस दिसेल. तर यामध्ये क्रॉप लॉस स्टेटस यावरती क्लिक करून तुमचं जे काही आता तुम्ही तक्रार नोंदवली त्याची जे काही ID मिळेल, टोकन ID, त्यानंतर ते टाकून तुम्ही इथून स्टेटस चेक करू शकता. तर आता आपल्याला तक्रार नोंदवायची आहे. तर पहिलं जे ऑप्शन आहे क्रॉप लॉस या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर ज्या कोणाचा आता तुम्ही जे काही मोबाईल नंबर इथं टाकत आहात त्यावरती कॉल येईल. तर ते कॉल जे आहे 5 किंवा 6 दिवसाच्या नंतरच येतो. तर ज्या शेतकऱ्यांना पीक विमावरती जर दुसरा नंबर दिलेला असेल तर तुम्ही ज्या इथं दुसरा नंबर टाकून ज्यावरती तुम्हाला जे काही पीक विम्याचे सर्वे करायला येतील प्रतिनिधी ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील. तर असा नंबर चालू नंबर द्या. तर इथं नंबर टाकून मी सेंड OTP verify करणार आहे. तर तुम्ही ज्या तुमचा मोबाईल नंबर टाकून इथं सेंड OTP टाकून लॉग इन करून घ्यायचा आहे. तर मी OTP इथं सेंड केलेला आहे. तर तुम्ही इथं बघू शकता. तर थोडी इन्फॉर्मेशन इथे प्रायव्हसीसाठी मी ब्लर केलेली आहे. तर त्यानंतर इथं रिसेंट OTPचं सुद्धा ऑप्शन आहे. तर इथं मोबाईल नंबर व्यवस्थित टाका, चूक जर झालेली असेल तर पुन्हा रिक्वेस्ट OTP करून तुम्ही टाकायचं आहे. तर मी OTP इथं जे आहे डायरेक्टली इथं एंटर करून घेत आहे. तर OTP मी जे इथं डायरेक्टली पेस्ट करून पाहत आहे, होत आहे का होत नाही आहे, तर तुम्ही पुन्हा एंटर करून घ्यायचं आहे. OTP टाकल्यानंतर तुम्ही डायरेक्टली यामध्ये याल, प्लीज सिलेक्ट अ योजना. तर कोणती योजना आहे तर ते आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. तर आता खरीप 2024चं सुरू आहे, तर इथं आपण खरीप सिलेक्ट करून घेऊया.
जरी काही अडचण जात असेल तुम्हाला तक्रार करण्यासाठी तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर इयरमध्ये 2024 तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर कोणत्या योजनेच्या माध्यमातून तुम्ही भरलेला आहे, तर आता सर्वजणांनी पीक विम्याच्या CSCच्या मार्फत किंवा कोणी ज्या सेल्फ म्हणजे स्वतः भरलेलं आहे, तर इथं आपण प्रधानमंत्री फसल विमा योजना या योजनेच्या माध्यमातून भरलेलं आहे. तर आपलं जे काही स्टेट आहे, स्टेट इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तुमचं जे काही राज्य आहे ते तुम्हाला इथं राज्य सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट या ऑप्शनवरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं दिसेल आता तुम्हाला. तर इथं तुम्हाला सिलेक्ट करायचं तुम्ही कशाच्या माध्यमातून तुम्ही तुमचा पीक विमा भरलेला आहे. तर इथं बँकेच्या थ्रू, CSCच्या थ्रू, त्यानंतर फार्मर ऑनलाईन. तर आता ऑनलाईनसुद्धा फॉर्म भरणे सुरू झालेला आहे, तर तुम्ही CSCच्या मार्फत भरलेला असेल तर इथं CSC select करा. तर आता तुमच्याकडे पॉलिसी आहे, पॉलिसी नंबर आहे का ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर आपल्याकडे आहे, तर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता जे काही तुम्ही पीक विमाचा फॉर्म भरलेला आहे त्यावरती एक रिसिप्ट नंबर म्हणजे रिसिप्ट नंबर येईल, ते तुम्हाला पावतीचा क्रमांक इथं टाकून डन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मी जे काही नंबर आहे तर इथं टाकून घेणार आहे. तर इथं मी पेस्ट केल्यानंतर इथं नंबर मी पॉलिसी नंबर टाकलेला आहे. त्यानंतर मी थोडी इन्फॉर्मेशनसुद्धा इथं ब्लर केलेली आहे. डन या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं तुम्हाला दिसेल. तर प्रायव्हसीसाठी थोडी इन्फॉर्मेशन ब्लर केलेली आहे. तर इथे एक चेक बॉक्ससारखं तुम्हाला एक बॉक्ससारखा ऑप्शन दिसेल. या बॉक्सवरती तुम्ही जसे क्लिक कराल तर तुम्ही खाली बघू शकता की थोडी इन्फॉर्मेशन इथं प्रायव्हसीसाठी ब्लर केलेली आहे. दोन ऑप्शन दिसतील. तर प्रायव्हसीमुळे इथं दोन पिकं टाकलेले आहे, त्यामुळे दोन दिसेल. तुम्ही जर उडीद, मूग, कापूस टाकलेला असेल, सोयाबीन टाकलेलं असेल, जेवढे की पिके टाकलेले असेल तेवढे दिसेल. तर इथं सुद्धा एक चेक बॉक्स येईल, त्या बॉक्सवरती तुम्हाला पुन्हा क्लिक करायचं आहे. तर त्यामध्ये रिपोर्ट ॲक्सिडेंट यामध्ये तुम्हाला ओपन होईल. तर यामध्ये कशामुळे तुमचं जे आहे आता नुकसान झालेलं आहे ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. पण तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्हाला 70%च्या वर तुम्हाला इथे टाकायचं नाही, तर 70% इथं मर्यादा दिलेली आहे पीक विम्यासाठी. तर ॲनिमल अटॅक म्हणजे जे काही वन्य प्राण्यामुळे जे काही शेतकऱ्यांचे नुकसान होते ते तुम्ही यामधून टाकू शकता. किंवा एक्सेस रेन्सफॉल्स तर जास्ती पावसामुळे, किंवा हे सुद्धा ऑप्शन टाकू शकता की ढगफुटीमुळे तुमचं नुकसान झालेलं आहे, किंवा डिसीज म्हणजे तुमचं जे काही रोगामुळे नुकसान झालेलं आहे. तर तुम्हाला भरपूर ऑप्शन यामध्ये बघायला मिळेल. तर तुम्हाला हवं असलेलं तुम्ही इथून टाकून घ्यायचं आहे. तर आपण जास्ती नुकसान म्हणजे एक्सेस रेन्सफॉल म्हणजे जास्ती पावसामुळे जे काही नुकसान झालेलं आहे, तर त्यामध्ये खरीप पिकामध्ये सोयाबीन असो, कापूस असो, उडीद असो, मूंग असो, ज्वारी असो, जे काही तुमच्या शेतामध्ये पीक आहे ज्याचा तुम्ही पीक विमा भरलेला आहे त्याची claim म्हणजे तक्रार तुम्हाला इथं नोंदवायची आहे. ॲक्सिडेंट डेट म्हणजे कधी झालेला आहे. तर आपण इथं यामध्ये आता महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तुम्हाला जे काही तक्रार नोंदवता आहात तुम्ही ते तुम्हाला 72 तासाच्या आतच तुम्हाला इथं नोंदवायची आहे, तरच तुमचा जो काही तक्रार आहे तिथं अप्रूव्हल होईल. म्हणजे त्यावरती जे काही तुमचे प्रतिनिधी पाहण्यासाठी शेतामध्ये येतील. जर तुम्ही 72 तासाच्या नंतरची जर डेट टाकली तर तुम्हाला इथं तुमची जी काही तक्रार आहे ती इथं डायरेक्टली इथं रिजेक्ट होईल. तर जे तुम्ही claim करताना 72 तासाच्या आतच तुम्ही तुमची जी काही तक्रार आहे ते करून घ्या. तर मी इथं 10 तारीख इथं सिलेक्ट केलेली आहे कालची. त्यानंतर इथं स्टँडिंग क्रॉप म्हणजे कोणतं क्रॉप आहे तुमचं आतापर्यंत, तर आपलं सर्वजणांनी स्टँडिंग क्रॉप इथं सिलेक्ट करायचं आहे.
त्यानंतर ॲक्सिडेंट डेट म्हणजे तुमचा क्रॉप लॉस किती झालेला आहे ती तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर इथं आपण 70 इथं टाकणार आहे. त्यानंतर इथं तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील. तर इथं एक आहे फोटो आणि व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला अपलोड करायची काही आवश्यकता नाही, फक्त तुम्हाला इथं फोटो अपलोड करायचा आहे. तर मी इथं ज्या फोटो अपलोड या डॉक्युमेंट्स यावरती ज्या क्लिक करणार, तर यावरती क्लिक केल्यानंतर कॅमेरा जी इथं ओपन होईल. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता पिकाचा जे काही फोटो टाकलेला आहे पावसाचा, तर इथं ओकेवरती जसे तुम्ही क्लिक कराल खाली यायचा ऑप्शन, त्यानंतर थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेलं आहे, सबमिटचं एक ऑप्शन दिसेल. या ऑप्शनवरती तुम्ही जसे क्लिक कराल तर तुमचा जो काही claim आहे तिथं होऊन जाईल. तर अशा प्रकारे जर तुमच्या शेतामध्ये 2-3 पिकं असतील तर अशा प्रकारे तुम्हाला जे तुमची जी काही तक्रार आहे तिथं नोंदवून घ्यायची आहे. जे काही इथं टोकेट ID जे काही तुम्हाला इथं मिळेल हे टोकेट ID तुम्हाला इथून कॉपी करून घ्या किंवा याचा जो काही स्क्रीनशॉट आहे ते काढून घ्या, जेणेकरून तुम्ही जेव्हा हे तक्रारचं जे काही स्टेटस आहे ती चेक करण्यासाठी तुम्हाला दिसेल की पेंडिंग आहे की अप्रूव्हल आहे ते सुद्धा पाहणार आहे. तर अशाच प्रकारे दुसऱ्याचा सुद्धा आपण claim करून घेऊया. तर इथं मी क्लिक करणार आहे. त्याचप्रमाणे इथं जे आहे कशामुळे जास्ती पावसामुळे झालेलं आहे, कालचीच डेट इथं सिलेक्ट करणार आहे. त्यानंतर इथं क्रॉप लॉस किती झालेला आहे 70%. त्याचप्रमाणे मी इथं फोटो काढून घेत आहे. त्यानंतर सबमिटवरती मी जसे क्लिक कराल तर पुन्हा ID येईल. तरी एखाद्याचा मी काही स्क्रीनशॉट इथं काढून घेत आहे. स्क्रीनशॉट काढून घेतल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता. त्यानंतर हा जो कॉपी आपण करून पेस्ट करायचा आहे. तर पुन्हा आता आपल्याला अप्लिकेशन जे आहे ओपन करून घ्यायची आहे. अप्लिकेशन ओपन केल्यानंतर क्रॉप लॉस वरून जे आपण तक्रार नोंदवलेली आहे तर आता तुम्हाला खाली दिसेल क्रॉप लॉस स्टेटस या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जे काही तुम्हाला ID तिथं मिळालेली होती ती ID तुम्हाला इथं टाकायची आहे. तर मी इथं ID जे इथं एंटर करून घेतलेली आहे. त्यानंतर डन या ऑप्शनवरती मी जसे क्लिक कराल तर तुम्ही इथं बघू शकता आपण जे काही तक्रार कधी नोंदवली होती ID मिळेल. त्यानंतर क्रॉप लॉस, त्यानंतर फार्मरचे नाव, शेतकऱ्याचे नाव, मोबाईल नंबर, जिल्हा, तालुका, कोणत्या पिकाचा claim केलेला आहे, त्यानंतर ॲप्लिकेशन नंबर तुम्हाला दिसेल, कोणत्या कारणामुळे, त्यानंतर पेंडिंग फॉर अप्रूव्हल. अशा प्रकारे तुम्ही चेक करून सांगा की तुमचं काय ऑप्शन दाखवत आहे व तुम्ही तक्रार केली की नाही. तर सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करण्यात येत आहे की तुम्ही लवकरात लवकर तक्रार करून घ्या. तर जास्ती पावसामुळे कोणत्याही कारणामुळे तुम्ही 70%च्या वर टाकायचं नाही. त्याचप्रमाणे 72 तासाच्या तुम्हाला तुमची जी काही तक्रार आहे तिथं नोंदवून घ्या. तर याबद्दल जर काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा किंवा इथे हेल्पलाईन नंबरसुद्धा दिलेला आहे, यांच्याशी कॉन्टॅक्ट करून हवी असलेली किंवा तुम्हाला जर अशा प्रकारे तक्रार करता येत नसेल तर तुम्ही ऑनलाईन तक्रारसुद्धा इथून करू शकता. तर क्रॉप इथं जे आहे कंपनीवरती क्लिक केल्यानंतर इथं हेल्पलाईन नंबर मिळेल किंवा तुम्ही जे इथून ऑनलाईन कंप्लेंट करूनसुद्धा तुम्ही जे आहे तुम्ही तुमची जे काही तक्रार आहे ती इथं नोंदवू शकता. यावरती डिटेलमध्ये माहिती पाहण्यासाठी व तुमच्या बँक खात्यामध्ये किती पीक विमा जमा झालेला आहे, तुम्हाला खरी पीक विमा जमा झाला की नाही, त्याचप्रमाणे इथं जर माहिती पाहिजे असेल तर इथं तुम्हाला खाली जे आहे इथं ऑप्शन दिसेल, तर यावरती क्लिक करून तुम्ही चेक करू शकता क्रॉप लॉसबद्दल संपूर्ण माहिती कशा प्रकारे तुम्हाला claim करायचा आहे, पीक विमा जास्तीप्रमाणे कशा प्रकारे तुम्हाला मिळेल, कोणत्या पिकासाठी claim करायचं आहे, डेट किती आहे, तर कोणत्या तारखेपर्यंत तुम्ही तुमची जे काही तक्रार आहे ती नोंदवू शकता. त्यानंतर इथं जे आहे इथं तुम्हाला कंपनीचे जे काही नावं दिलेली आहेत ते आतापर्यंत कोणत्या कंपनीचे आहे. त्यानंतर क्रॉप लॉस कितीपर्यंत टक्केपर्यंत तुम्ही इथं टाकू शकता. त्यानंतर तक्रार.